पा युनीक गोवा सब्सक्राइब शेयर, लाइक युनीक गोवा युअर चैनल नमस्कार वेलकम टू माय चैनल युनीक गोवा चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत टुडे इनॉग्रेटेड मारगव वेस्टन नेशनल हाईवे बायपास Balance work in presence of Environment Minister Sri Alex Quera, Margam MLA Sri Digambar Kamat, Fatorda MLA.

सगळे मानेस हांची उपस्थिती हंगापून गोमनात एक मुख्यमंत्री ह्यांच्या की या स्ट्रॅचचे आसा असा फळ वाढवून मुख्यमंत्री महोदय या स्ट्रॅचचे उक्तवण करतात

मशे फाटी सर आहात चला चला फास्ट फास्ट बेगीन चला सर आपण पाहत आहात युनिक गोवा सबस्क्राईब शेअर लाईक युनिक गोवा युअर छंद सगळ्यांच्या उपस्थितीने या स्ट्रेचरचे टाळे यांच्या गजानाने भूमा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत तसेच मडगाव मतदारसंघाचे आमदार दिगंबरजी कामत अलेक्स बाब शिकेर ऑनरेबल मिनिस्टर फॉर गोवा तसेच ऑनरेबल एम एल ए फॉर फातोडा विजयबाब सरदेसाय आणि काउन्सिलर्स कोण उपस्थित असा त्यांच्यानी मातशे माचेर येऊचे माचे, अशी विनंती चढ वेळा घेता आम्ही भोवानदिक आहे बुमारिदीक मुख्यमंत्री प्रमोद सावंत हां फुलातो भेटोन आम्ही भौशिक बांधकाम खात्याच्या वतीने त्यानंतर ऑनरेबल मिनिस्टर फॉर कॅप्टन ऑफ स्पोर्ट्स लॉ अँड ज्युडिशरीक्षबाब सिके तुमच्या मना काळजातल्या स्वागत तसेच दिगंबर बाब कामत ऑनरेबल एम एल ए फॉर मारगाव कॉन्स्टिट्युएंसी माजी मुख्यमंत्री तसेच विजयबाब ऑनरेबल एम एल ए फॉर फातोडा कॉन्स्टिट्युएंसी हांचे मना काळजातल्या स्वागत करता तसेच या कार्यक्रमांक उपस्थित हेर मनस सगळ्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आणि चढ वेळ घेता या समयाचे दक्षिण गोयात ये क्षेत्रात हे वडले पाऊल गोय सरकारचे आणि त्या निमतान तुमच्या मुखार भोमना मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत विनंती असा की तुम्ही आपली उतरां व्यक्त करची सिक्स तसो पोळ वचत जर प्रोजेक्ट टोटल बायपास बारा किलोमीटरचा आणि बारा बाय बारा किलोमीटरचा बायपास ह बेलन्स वर्क टू पॉइंट सेवन्टी फाईव्ह किलोमीटर आज आम्ही लोकार्पण करता या सुवाळ्याक अलेक्स एनवायरमेंट मिनिस्टर असा एक्स चीफ मिनिस्टर दिगंबर कामत फातोडेचा आमदार विजय सरदेसई त्याचबरोबर आमचे सगळे काउंसिलस आणि पीडब्ल्यूडीचे सीई आणि बाकीचे सगळे ह्या टोटल आ... कॉस्ट हा कंप्लीट जातो पण त्यांना टोटल सेंट्रल फंड आशिल्लो टू फोर्टी सेवन क्रोड्स आणि स्टेट फंड आशिल्लो टू थर्टी फाईव क्रोड्स टोटल फोर एटी टू क्रोड्स प्रोजेक्ट ओके इन्क्लुडींग जाता तितक बेगीन काल खरं एलेक्स ॲलेक्स बाबानं खूपच कंजेशन सुरू आसा रोड जर करीत जे लोकांखी जाता तितकं बेगीन करप हे गरजेचे आशिले म्हणून कालच डिसिजन घेतले की रस्त्याचे उक्तवण आज करप आणि आज आम्ही लोकां कंजेशन जाऊचे नो वडला कार्यक्रम न करता छोट्या खाली कार्यक्रमातल्या आईच्या हो रोड लोकां खात ओपन करता <प्थाथ> नव्या वर्षाचे आणि हे तसे वतात जर साऊथ गोवा खात्री गिफ्ट म्हणून काहीच हरकत ना कारण लोकांक खूप कंजेशन्स आणि बाकीचे सगळे प्रॉब्लेम्स जे जाताले हो रस्तो ओपन केल्या उपरात ते ओवरकम जातले असं मला दिसतं आयज गूड गवर्नन्स वीक साऊथ गोवा कलेक्टर सेलेब्रेट केलो आणि गूड गवर्नन्स वीक सेलेब्रेट करता असताना फाटल्या वर्षभरात अडीच कोटी रुपया जे लोकांक रिलीफ दिवपचे आशिले ते रिलीफ आम्ही दिले नेक्स्ट थिंग एन वानरमारा कम्युनिटी बर्थ सर्टिफिकेट इश्यू डेप्युटी कलेक्टर ऑफिसांनी जे गूड गवर्नन्स वीक व पुराय आठवडोभर वेगवेगळे कार्यक्रम मनयतले नव्या वर्षाच्या सुरुवातीक आम्ही आज परत एकदा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन रिसोर्स डेवलोपमेंट हा सातत्यात सरकार भर दिता आणि इन्फ्रास्ट्रक्चर डे बाय डे नवीन करता असताना लोकांक बरे उपयोगी पडचे ताज्या खातं सरकार काम करीत पी टीचो कनेक्टिंग रोड व्हरला खरं आय बाय करशिल्लो वे आमचे मिनिस्टर स्वतः येऊपचे आसा त्या रस्त्याच्या म्हण तांची डेट पोर्ट्स मिनिस्टर गव्हर्मेंट ऑफ इंडिया हे ये येना फु त्या रस्त्याचे इनॉग्रेट करून जे वास्को सिटीत जे कंजेशन जातं पहिले ते वास्को सिटीतले कंजेशन हे कमी जातले मला दिसता गोयकारांनी सगळ्यांनी फाटल्या पाच वर्षांच्या कार्यकाळात मेजर इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही लोकार्पण करपाक शकले उरलेलो जो आता ऑलरेडी बाब नितीन गडकरी ह्यांच्यानी मडगावातल्या पर्यंत ह्या रस्त्याक सँक्शन दिला फुडल्या चार ते मॅक्झिमम टू मॅक्झिमम चार वर्षांच्या भीत तोय रस्तो जो असा पण नी कंप्लीट जातो आणि मध्ये थोड्या उरलेले स्ट्राईक जर धरीत झाल्या त्या पाच वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे ऑल बॉर्डर्स कनेक्टेड टू द पेंजिम इन शॉर्ट म्हणजे कुळ्याच्या मॉल्याच्यान पणजेपर्यंत आमच्या केरीच्या पणजेपर्यंत पत्रादेवी टू काणकोण पुराय करपाक शकले अशा पद्धतीचे बेदी रोड आणि ब्रिजीस इन्फ्रास्ट्रक्चर येतात त्या पाच वर्सांटली पुराय जातले मग सांगता असताना खूप खोस भोगता डबल इंजिन सरकारच्या कार्यकाळात म्हणजे गोयातले खऱ्या अर्थात इन्फ्रास्ट्रक्चरच्या पुराय करपाक आम्ही शकले हॉनरेबल हो प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हांचे समेस्त गोयकारांच्या वतीन हा खूप खूप धन्यवाद म्हणटा की त्यांच्यानी इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करपा खातीर आणि विजन ऑफ अवर गडकरीजी जे सातत्यात गोयात म्हणजे एक एकदा गोयकारांनी पेक्षा सुद्धा त्यांच्या तकलेन आयलो की हे नेशनल हायवे ऑथोरिटीक ते इन्स्ट्रक्शन दिता म्हणजे नवीन जो आमच्या दाबोली एअरपोर्टाकडे जो फ्लाय सुरू असा हो सुरुवात एक्च्युअली इनिशिएटीव त्यांच्या घेतले की हा फ्लायओवर जवळ आणि फ्लाय ओवर त्यांच्या घेतलो त्या खाती गोयंत पुराय प्रवास करता असताना ज्या जाग्यावर त्यांना कंजेशन दिसले त्या तेंज जाग्यावर त्यांच्यानी आणि ज्या जाग्यावर सरकारान त्यांच्याकडे मागले की हे रोड इन्फ्रास्ट्रक्चर आमकां जाय केंच्यांनी ना म्हणूंक ना नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे मंत्री नितीन गडकरी यांच्यानी सातत्यात गोयाक आम्ही हात भरून दिला हे हांव त्यांच्याही बी आयज आयच्या दिसा हांव खूप खूप आभार व्यक्त करता आणि खरोखरच म्हणजे डबल जीच्या सरकारात गोंयाक खूब मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मिळून दिल्याबद्दल हा समिस्त गोयकारांच्या वतीन परत एकदा हो वेस्टर्न बायपास मडगावकरांतर विशेष करून साऊथ गोव्यातल्या लोकांखी व खरोखरूच एक बरे गिफ्ट ठरतले असं म्हणत आणि परत सगळ्या जणां क्रिसमस आणि नव्या वर्षाचं हुणहुणीत परबी दिदीन अ शॉर्ट स्पॅन ऑफ टाइम तुम्ही सगळेजण हंगाले त्याबद्दल हा सगळ्या जणांना दव बरं करू म्हणा किती झालं खूप रेता आपयोजन यो मर झालं किती झालं सांग यो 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 बेगीन सारावली माराय

नमस्कार आप देख रहे हैं यूनिकोवा सब्सक्राइब शेयर लाइक यूनिकोवा वर चैनल युनिको सबस्क्राईब शेअर लाईक युनिको युअर चॅनल विश्वास दौरा सरकारचे विश्वास जे सुलेमनं फोटो घेऊन भोवताले तसं सुलेमान आपला सोयरो असलेला सारखो किंवा त्यांच्या पार्टीन येवपचं असलेल्या सारखं त्यांना कळं की पोलिसांची कॅपॅसिटी किती कारण या सुलेमनाचे केसिस रजिस्टर्ड करपी माझ्या सरकार सुलेमान हो फक्त गोयात पुण्याक असतो दिल्लीक असतो सगळीकडे अशा पद्धतीचे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे जे हा पण ते केल्या पण त्या परत एकदा पोलिसांनी आमच्या अरेस्ट केलं कर्नाट केरळात अरेस्ट केलं परत सगळं आय नी अरेस्ट दोन दिसा पहिली केला पण आज आम्ही गोयात हाडटा डिक्लेअर करू नश पण आज तक सगळं केल्या उपरात थंच फॉर्मॅलिटीज केरळ सरकाराकडे उरलेले बी केरळ सरकारान कंप्लीट केल्या उपरात आज हँडओवर केला आज आम्ही डिक्लेअर केला आज तो गोयात पावता आणि दिसता की जे सगळ्यांनी सरकारा सरकाराच्या विरोधात जे जे उल ते सगळे ओपन झालेलं आणि सगळ्या लोकांना कळटले एक्झॅक्टली म्हणजे